Guys, welcome back to my new vlog. Organic तूप कसा काढतात गाईच्या दुधापासून, त्याची वेगवेगळी पद्धत ही तुमका आज मी दाखवलेलं आहे. गाय नाव हा राणी. सो एकच गाय हा, तिच्या दुधापासून आम्ही तूप तयार करणार. चला तर बघा.
ह्या दूध रावता का माणूस त्या बाद जाता बरायला नाही हो. ह्या ओटू रे गुटू जाडा हा.
चल
नको पाणी नको.
आणि
नाही गे ते जाऊ ना चिता बुटा.
आता लोणी म्हणतात माझा.
हम्म. ह्या लोणी ढवळूच्या आधी ढळ ढवळला काय टाक.
आता लोण्याच्या नंतर मग तूप, लोणी आणि तूप सेपरेट.
हम्म.
पण लोणी काय कर, लोणी यूज नाही ना.
ह्याच मरे कडई ब मरे पिवळा दूध असता ढवळा.
सर ताक धवळल्यानंतर ह्या असा तूप तयार जाता, जो पिवळा पिवळा कलरचा असता.
ते काय फोटो काढून धाडतोय का बाहेर बोलतो
तुम्ही बघू शकता लोण्याचा कसो गोळ इल्लेलो हा, ऑर्गॅनिक लोणी. याच्यानंतर पण प्रोसेस हा मित्रांनो, ही लोणी मंद आचेवर म्हणजे गॅसवर ठेवून त्या विरघळूचा पडटा, नंतर तूप तयार जाता. त्या तूप नंतर आपण साठवू शकतो एक बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये.
पहिला घोष.
सो अशा प्रकारे ऑर्गॅनिक लोणी म्हणजेच तूप आम्ही असं तयार करतो. हे बघा, असं गोळं नंतर तयार केलं जातं. नंतर तर चांगली तशीच प्रोसेस म्हणजे गॅसवर ठेवून वितळवून त्याच्यापासून आपण तूप तयार करतो. सो उरलेला जा मिक्स केलेला असता ताक, तर आपण पिऊसाठी यूज करू शकतो, म्हणजे साखर आणि मीठ घालून पिऊ शकतो. सो दुधापासून अनेक पदार्थ केले जातात, दही, तूप, लोणी
त्या केव्हा येऊ शकता लोक सांगतो धराचे पाय वाटतं का.
आणि ताक. सो हे बघू शकता तुम्ही तुपाचो गोळ. आमकां ह्या ऑर्गॅनिक तूप भेटलेला, अर्दी बरणी जाल्लेली हा. कोणाक हय आसात तर कॉन्टॅक्ट करा म्हाका. Thank you. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सबस्क्राईब करा. Thank you.